गणरायाच्या आगमनासाठी अवघे काही तास राहिले आहेत आणि नाशिकमध्ये सुद्धा बाप्पाच्या स्वागतासाठी जोरदार तयारी सुरू आहे. सोन्या चांदीचं वरखं असलेले तब्बल वीस हजार किलोचे modak हे विक्रीसाठी उपलब्ध झालेत. पंचवीस पेक्षा जास्त पद्धतीचे modak खरेदी करण्यासाठी नाशिककरांनी गर्दी केली आहे. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
गणपती बाप्पाच्या प्राणप्रतिष्ठेला अवघा काही तास बाकी आहेत आणि नाशिकमध्ये आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या जे आवडते जे पदार्थ आहे तो म्हणजे modak आणि हे modak आहे ते नाशिकच्या सागर स्वीटमध्ये जवळपास पंचवीस पेक्षा जास्त प्रकारचे modak आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर नाशिककरांचं आकर्षण असलेलं जे golden modak आहेत, सोन्याचे वर्क असलेले आणि चांदीचे वर्क असलेले जे modak आहेत ते देखील या ठिकाणी विक्रीसाठी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सो सध्या सोन्याचे जर भाव बघितले तर हे अतिशय गगनाला भिडलेले आहेत आणि हे मोदकांचा जो रेट आहे तो वीस हजार रुपये किलोचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी काजूचे जे modak आहेत ते जवळपास सतराशे रुपये किलोचे modak या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबत ड्रायफ्रुट्स modak असतील, keshariya modak असतील, malai modak असतील, त्यासोबत अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जे modak आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकूण जर बघितलं नाशिकच्या या सागर स्वीटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अशा पद्धतीचे हे modak या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पासाठी दररोज नवनवीन प्रकारचे जे modak आहेत ते या ठिकाणी नैवेद्यासाठी देऊ शकतो असे देखील नाशिककरांनी या ठिकाणी आपल्याला प्रतिक्रिया दिली आहे. कॅमेरामन किरण कटरेसह शुभम बोडके, ABP Majha, Nashik.